निर्वसाहतीकरण आणि जग या नवव्या प्रकरणामध्ये आपण नऊ पॉईंट दोन या मुद्द्याची चर्चा आजच्या या तासामध्ये करणार आहोत. निर्वसाहतीकरण आणि आफ्रिका. मागच्या भागामध्ये आपण निर्वसाहतीकरण आणि आशिया या मुद्द्याची विस्ताराने चर्चा केलेली आहे. आजच्या या भागामध्ये आपण निर्वसाहतीकरण आणि आफ्रिका या मुद्द्याची चर्चा करणार आहोत. एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे पासष्ट या पंधरा वर्षाच्या कालावधीत आफ्रिकेतील वसाहतींनी परकीय वसाहतवादाचं वर्चस्व झुगारून दिलं. युरोपीय वसाहतवादी राष्ट्रांनी लादलेली शिक्षण पद्धती ही परकीय होती. याच शिक्षण पद्धतीतून शिकून तयार झालेले नेते वसाहतींना लाभले. या शिक्षण पद्धतीमुळे अमेरिकन स्वातंत्र्यलढा, फ्रेंच राज्यक्रांती, राष्ट्रवाद यांचं ज्ञान आफ्रिकेतील लोकांना झालं. त्यातून राष्ट्रीयत्वाची भावना ही आफ्रिकेतील देशांमध्ये निर्माण झाली. दुसऱ्या महायुद्धानंतर आफ्रिकेतील राष्ट्रवादाला अधिक चालना मिळाली. इंग्लंड व फ्रान्सने आफ्रिकन वसाहतींना हळूहळू काही अधिकार द्यायला सुरुवात केली. त्यातून स्वातंत्र्याची चळवळ ही अधिक तीव्र होत गेली. दुसरा मुद्दा, भांडूप परिषद. भारताने एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये पहिली आशियाई परिषद घेतली. त्या परिषदेत आशियातील पंचवीस राष्ट्रांचे प्रतिनिधी हे सहभागी झाले. या परिषदेत झालेल्या चर्चेतून आशियाई प्रादेशिकतावादाची संकल्पना ही आकाराला आली. आशियातील जनतेचे प्रश्न, आशियाच्या सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक समस्यांकडे लक्ष वेधणे व परस्पर सहकार्यावर भर देण्यासंबंधी विचारविनिमय झाला. या पार्श्वभूमीवर एकोणीसशे पंचावन्नमध्ये इंडोनेशिया भांडूप येथे पहिली आशियाई व आफ्रिकन आफ्रिकन राष्ट्रांची परिषद भरली. या परिषदेत आफ्रो आशियाई जनतेच्या प्रश्नांची चर्चा, जागतिक शांततेत जागतिक शांततेस प्राधान्य आणि सहकार्यावर भर देण्याचं ठरलं. आफ्रिकी ऐक्य कल्पना. आफ्रिकी ऐक्याचा विचार प्रथम एच एस विल्सन्स विल्यम्स यांनी मांडला. त्यांनी लंडनमध्ये एकोणीसशेमध्ये पहिली अखिल आफ्रिका ऐक्य परिषद बोलावली. या परिषदेला हजर असणाऱ्या डब्ल्यू ए बी द्युबा या कृष्णवर्णीय नेत्याने या कल्पनेचा कल्पनेस पहिल्या महायुद्धानंतर चालना दिली. एकोणीसशे एकोणीसमध्ये पॅरिस या ठिकाणी त्याने अखिल आफ्रिका ऐक्य परिषद भरवली. त्याच्या पुढाकाराने पुढे आणखी काही परिषदा झाल्या. त्यातूनच आफ्रिका खंडात आफ्रिकी ऐक्याची कल्पना लोकांच्या मनात रुजू लागली. या संदर्भात एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये मँचेस्टर या ठिकाणी परिषद भरली. या परिषदेत आफ्रिकी नेत्यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. आफ्रिका खंडातील निर्वसाहतीकरण. एकोणीसशे चौदामध्ये पहिले महायुद्ध सुरू झाले तेव्हा लायबेरिया आणि इथिओपिया वगळता संपूर्ण आफ्रिका खंड युरोपीय राष्ट्रांच्या सत्तेखाली होता. पहिल्या महायुद्धादरम्यान सहभागी असलेल्या राष्ट्रांच्या वसाहती आफ्रिकेत आल्याने अप्रत्यक्षरित्या या वसाहती युद्धामध्ये ओढल्या गेल्या. पहिले महायुद्ध सुरू होताच इंग्लंड व फ्रान्स यांनी जर्मनीच्या ताब्यात असणाऱ्या आफ्रिकन वसाहती जिंकून घेण्यासाठी त्यांच्यावर हल्ले केले. महायुद्धात जर्मनीचा पराभव होताच जेत्या राष्ट्रांना पराभूत राष्ट्रांच्या ताब्यातील वसाहती आपल्या ताब्यात घेण्याची तीव्र इच्छा झाली.
अमेरिकेचे तत्कालीन अध्यक्ष वुड्रो विल्सन यांनी या प्रसंगी पुढील भूमिका मांडली. त्यांच्या म्हणण्यानुसार जेत्या राष्ट्रांनी विश्वस्त या नात्याने वसाहती सांभाळणे योग्य होते. वसाहतींना स्वयंनिर्णयाचा अधिकार मिळणे आवश्यक होते. राष्ट्रसंघाने परस्पर सामंजस्याने असे ठरवले की एकोणीसशे एकोणीसमध्ये ब्रिटन, फ्रान्स व बेल्जियम या तीन राष्ट्रांनी आफ्रिकेमधील जर्मन वसाहती आपसात विभागून घ्याव्यात. या वसाहतींच्या राज्यकारभारावर देखरेख ठेवण्यासाठी राष्ट्रसंघाने एकोणी अकरा सभासदांचं एक स्थायी मंडळ नेमलं. एकोणीसशे वीसमध्ये Cape Colony, Natal, Orange Free State आणि ट्रान्सवाल या चार ब्रिटिश वसाहतींचं एकत्रीकरण होऊन त्याचे दक्षिण आफ्रिका हे राज्य निर्माण झाले. परंतु त्यांच्यावरील गोऱ्या लोकांचं वर्चस्व संपलेलं नव्हतं. दुसऱ्या महायुद्धाच्या अगोदर इजिप्त स्वतंत्र राष्ट्र झालं. त्यानंतर लिबिया, ट्युनिशिया, मोरोक्को, अल्जेरिया आणि घाना ही राज्य एका पाठोपाठ स्वतंत्र झाली. विसाव्या शतकाच्या उत्तरार्धात मध्य आफ्रिकेतील आयव्हरी कोस्ट, मादागास्कर, माली यासारख्या एकूण बारा फ्रेंच वसाहती देखील स्वतंत्र झाल्या. त्याचबरोबर संयुक्त राष्ट्राच्या विश्वस्त मंडळाच्या देखरेखीखालील कॅमेरून, सोमालिया इत्यादी वसाहती, त्याचप्रमाणे विविध युरोपीय राष्ट्रांच्या वर्चस्वाखालील इतर वसाहती देखील स्वतंत्र झाल्या. या सर्व राष्ट्रांपैकी अल्जेरियाला मात्र कडवा संघर्ष करावा लागला. एकोणीसशे बासष्टमध्ये सार्वमताच्या आधारावर अल्जेरियाला स्वातंत्र्य मिळाले. टांगानिका व झांझिबार यांचे टांझानिया संयुक्त प्रजासत्ताक या नावाने एप्रिल एकोणीसशे चौसष्टमध्ये एकत्रीकरण झालं. दुसऱ्या महायुद्धाच्या अगोदर इटलीने इथो इथिओपिया, लिबिया हा भाग जिंकून घेतला आणि हा प्रदेश स्वतःच्या साम्राज्याला जोडला. मुसोलिनी या इटलीच्या हुकुमशहाने लिबिया व इथोपिया या प्रदेशातून इजिप्त व ब्रिट ब्रिटिश वसाहतींवर हल्ले केले.
दुसऱ्या महायुद्धात आफ्रिकेतील युद्धक्षेत्राचा विस्तार उत्तरेत मोरोक्को, लिबियापासून पूर्वेला इथोपिया व सोमालीलँडपर्यंत होत गेला. इटलीमुळे आणि जर्मन सेनापती रोमेल यांच्या चढाईमुळे ब्रिटिशांच्या आफ्रिकेतील साम्राज्याला धोका निर्माण झाला. यावेळी ब्रिटिश सैन्यात सामील असणाऱ्या भारतीय सैनिकांनी पराक्रमाची शर्थ केली. आफ्रिकेत ब्रिटिश सैन्याने इटली व जर्मनीच्या संयुक्त फौजांना मागे हटवले. एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये महायुद्ध संपल्यानंतर जर्मनी, इटलीस आफ्रिकेतील आपल्या वसाहती गमवाव्या लागल्या. दुसरे महायुद्ध संपल्यानंतर वसाहती निर्वसाहतीकरणाला अधिक वेग आला. आशिया आफ्रिका खंडात स्वातंत्र्य चळवळीचे वारे वाहू लागले. या खंडामध्ये जागरूकता वाढली. काळाच्या ओघात या दोनही खंडातील अनेक देश स्वतंत्र झाले. या राष्ट्रांकडे अमेरिका, रशिया यांचं लक्ष होतं. या नव्याने स्वतंत्र झालेल्या राष्ट्रांना आपल्या गटामध्ये सामील करून घेण्याची स्पर्धा ही महासत्तांमध्ये सुरू झाली. तर एकूणच आजच्या या भागामध्ये जग आणि निर्वसाहतीकरण या संदर्भात आफ्रिकेच्या निर्वसाहतीकरणाच्या प्रक्रियेचा विस्ताराने आढावा आपण या ठिकाणी घेतलेला आहे. पुढच्या भागामध्ये आपण पुढच्या प्रकरणात शीतयुद्ध या या प्रकरणाची चर्चा विस्ताराने करणार आहोत. धन्यवाद.